अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा मार्ग दाखवला. यानंतर मी सादर आमंत्रित करते प्रतीक.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव प्रतीक. आज शिक्षक दिन आणि तुम्हाला शिक्षक दिनच्या खूप खूप शुभेच्छा. आज म्हणजे आपण जेव्हा शिक्षक होतो तेव्हा आपल्याला असं वाटायला पाहिजे की आपल्या विद्यार्थ्यांना आपण आईसारखं प्रेम कसं द्यावा. म्हणजे एक शिक्षक किती महान असतो. मग म्हणजे ते मुलांना थोडं चुकीचं पण सांगितलं तर त्या मुलांना ते खरं वाटतं. म्हणजे दोन आणि दोन, दोन आणि दोन जर गुरुजींनी 2 आणि 2 5 सांगितलं तर ते 2 आणि 2 पाचच सांगणार, कारण त्या सरांनी सांगितले ना की 2 आणि 2 5च होतात. म्हणजे सर जे सांगतात ते मुलांना हो कळतं. आणि आज शिक्षक दिन फक्त गुरुजींसाठीच नाही तर आपल्या आईवडिलांसाठी पण, कारण आपला पहिला गुरु आई आणि दुसरा गुरु वडील आणि तिसरा गुरु म्हणजे आपले गुरुजी. आणि आपण भगवान कोणाला मानतो म्हणजे डॉक्टरला, कारण ते आपल्याला वाचवतात. पण त्याला पण शिकवलेले ते गुरुजी असतात ना, म्हणजे खरा देव गुरुजी असतो. आणि आपण कधी पण गुरुजी धन्य असायला पाहिजे, कारण गुरुजी नसेल तर आपल्याला काही आपल्याला मौल्यवान गोष्टी कळणार नाही. म्हणजे गुरुजी आपल्याला खरं काय आणि वाईट काय ते सांगतात आणि आपल्याला फक्त ते चांगला रस्ता दाखवतात. आपल्याला त्यातून जायचं की नाही आपल्या मनावर असतं. ते आपल्याला कधी हात पकडून तर कधी कान पकडून आपल्याला नीट करतात, तर कधी रागवतात तर कधी प्रेमाने सांगतात. आपण त्यांच्याशी वाईट वागू नये, कारण ते आपले लास्टमध्ये ते आपले गुरुजीच असतात. धन्यवाद.